जिंतूर जिजाऊ ब्रिगेडच्या वतीने शिवजन्मोत्सवाच्या पूर्वसंध्येला रात्री आठ वाजेच्या सुमारास शहरातून भव्य मशाल फेरी काढून जनजागृती करण्यात आली. अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त भारतभर एकोणीस फेब्रुवारी रोजी विविध धार्मिक सामाजिक उपक्रम राबवून जयंती साजरी करण्यात येत असते. याचंच औचित्य साधून शहरातील जिजाऊ ब्रिगेडच्या महिलांनी भव्य मशाल फेरी काढून छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त जनजागृती करण्यात आली. सिद्धेश्वर मंदिरापासून सुरू झालेली मशाल फेरी पोलीस ठाणे, मेन चौक, नरसिंह चौक, येलदरी रोडने छत्रपती शिवाजी महाराज पुतळा परिसरापर्यंत फेरी काढण्यात आली. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात फटाक्यांची आतिषबाजी करण्यात आली. यावेळी जिजाऊ ब्रिगेडच्या महिलांची लाक्षणिक उपस्थिती होती. एकोणीस फेब्रुवारी रोजी सकाळी दहा वाजता लोकशाहीर अण्णाभाऊ साठे चौकातून छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रतिमेची भव्य मिरवणूक काढण्यात येणार आहे. मिरवणुकीमध्ये हलगी पथक, लेझिम पथक आणि विविध वेशभूषांचे आकर्षक राहणार आहे. म्हणून सर्व शिवप्रेमी नागरिकांनी मिरवणुकीत सहभागी होण्याचे आवाहन सार्वजनिक जन्मोत्सव समितीच्या वतीने करण्यात आले आहे. Gunratna Wakode, M C N news, Jintur.